वरणगाव येथील दत्त नवनाथ मंदिराचे महंत निरंजन गिरी महाराज यांचा षोडशी कार्यक्रम संपन्न. तालुक्यातील वरणगाव येथील सिद्धेश्वर नगरमधील श्री दत्त नवनाथ सिद्ध हनुमान मंदिरावरील महंत निरंजन गिरीजी महाराज, नामदेव बळीराम पाटील, हरिहरी देवा यांचा षोडशी कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी सावदा मठाधिपती कृष्ण गिरीजी महाराज, साध्वी कात्यायनी दिदी, विविध मठाचे साधुसंत, शहरातील मान्यवर, परिवारातील सदस्य, नातेवाईक, शिष्यगण आदी उपस्थित होते. यावेळी ब्रह्मलीन निरंजन गिरीजी महाराज यांच्या कन्या मुक्ताबाई यांना या मंदिराचा सर्व कारभार पाहण्यासाठी सर्वानुमते अनुमती देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन ब्रह्मलीन हरिहरी देवा यांचा मुलगा संतोष पाटील, सून व दोन मुली, जावई व नातवंड यांच्यातर्फे करण्यात आले होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
की जय. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे पूर्वी पूर्वी
व्हावे उतराई, ठेवितो हा पाय जीव थोडा. अवघ्या एक वर्षाचा सहवास लाभला हरिहरी देवांचा. मी फोन केलाच नाही, नेहमी त्यांचाच फोन यायचा,
की जय. फोटो काढा रे, फोटो कोण काढतं रे तुमच्यातला?
पण वाटलं नव्हतं की इतक्या लवकर जातील.
पुढे या.
काय आहे, पुरुष आणि स्त्री साधू जरी असली तरी माया ममता आत हृदयात असतेच. फोन करून बाबा एवढंच बोलणार, दीदी कसं चाललंय, तुम्ही काळजी घेत नाही, तब्येतीची काळजी घ्या, लवकर या.
जी परमेश्वर कृपेनं प्राप्त झालेली जी संपत्ती आहे त्यातून थोडंसं मुंगे एवढा वाटा घेऊन हे एवढा मोठं आश्रम इथं निर्माण केला. हरिहर देवांचा शब्द मला तरी वाटतं या पंचक्रोशीत कोणी टाळत नव्हतं.
ते नाव कधी आपण विसरू शकणार नाहीये. बाबांनी त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या मनोगतामध्ये इथे सांगितलं की आज सकाळी मी इथे आलो, बाबांची आणि आईंची समाधी तिथे हिच्यात झाली आहे, दर्शन घेतलं की बाबा आपल्यातनं गेले असं वाटतच नाही. इथे बाबा कुठेतरी दिसताय आणि तो आवाज येतोय, ओम नमो नारायण. आणि तो हा.
पासून ते आपल्या सिद्धेश्वर नगरमध्ये एक छोटंसं वटवृक्षाचं रूपांतर त्यांनी मोठ्या वटवृक्षामध्ये केलेलं आहे. बाबा चाळीस वर्षापासून हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करताय. त्यांनी या ठिकाणी सुनील भाऊंनी सांगितलं की आपलं हनुमान मंदिर एक छोटंसं होतं, छोटीशी रूम होती. बाबांनी त्यामध्ये सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन आपले भागवत दादा आहेत, राजूमामा टेलर आहे, सुभाष भाऊ आहे, शांताराम भाऊ सुराडकर नेहमी बाबांना जेव्हा जेव्हा बाबांनी आवाज दिला असेल तर शांताराम भाऊ हे बाबाच्या सहकार्यासाठी नेहमी हजर राहत. आम्ही जेव्हा जेव्हा या मंदिरावर आमचा येण्याचा प्रसंग यायचा, बाबाचा एकच ध्यास होता की आपल्या मंदिराचा व आपल्या सिद्धेश्वर नगरीचा कसा कायापालट होईल, हाच त्यांच्या डोक्यामध्ये एक ध्यास होता.